आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सातारा जिल्हा रुग्णालयात घडली आहे एक अशी घटना जी वैद्यकीय जगतात दुर्मिळ मानली जाते. एकाच वेळी एका आईने दिला आहे 4 बाळांना जन्म. होय, ऐकून थोडं आश्चर्य वाटेल, पण ही घटना खरी आहे. शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास सासवड येथील एका गर्भवती मातेची प्रसूती जिल्हा रुग्णालयात नोंद झाली. या प्रसूतीसाठी नोंद झाल्यानंतर आईच्या गर्भाशयात 4 बाळं आहेत. परिस्थिती गंभीर असल्याचं तातडीनं शस्त्रक्रियेचा निर्णय घेण्यात आला. या शस्त्रक्रियेत स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सदाशिव देसाई, डॉक्टर तुषार मसराम, भूलतज्ञ डॉक्टर नीलम कदम, बालरोगतज्ञ डॉक्टर दीपाली राठोड आणि संपूर्ण वैद्यकीय टीम सामील होती. वरिष्ठ डॉक्टरांचं मार्गदर्शन आणि वेळेवर घेतलेला निर्णय यामुळे आईसह चारही बाळं सुखरूप आहेत. वैद्यकीय दृष्ट्या ही घटना फारच दुर्मिळ मानली जाते. साधारण 10 ते 5 कोटी संख्येमध्ये ही घटना घडून येते. पण या घटनेतून हे स्पष्ट होतं की शासकीय रुग्णालयात ही उत्तम सेवा, तज्ज्ञ डॉक्टर आणि शासकीय रुग्णालयात मिळणारी सेवा अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. आई वाचली, बाळं वाचली आणि एक मोठं उदाहरण जिल्हा रुग्णालयानं घालून दिलं. सातारा जिल्हा रुग्णालयातील ही दुर्मिळ घटना केवळ वैद्यकीय यश नाही, तर शासकीय सेवांवरचा विश्वास अधिक दृढ करणारी ठरली आहे. त्यामुळं भविष्यात शासकीय रुग्णालयांचा विश्वास वाढणार हे मात्र नक्की आहे.
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली. 3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते ते. मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मध्ये?
2 मुली, 5 पोरगी.
तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करतो.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक आहे.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.